अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्या ताईदादांचं मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला सांगते जपमाळेचं महत्त्व, जपमाळ जपमाळेची कशी काळजी घ्यायची, जपमाळ जप कशी करायची ते मी तुम्हाला आज सांगते. जप कसा करावा, जपमाळेचे नियम. जपमाळ हातात घेतल्यावर सर्वप्रथम जपमाळेला वंदन करावं. जप करताना उजव्या हातामध्ये मधल्या पेरा पेराचं हे जे बोट आहे ह्या बोटावरती, म्हणजे हे दोन बोटं आहेत, हे असे पकडायचे, असे हे बोट वरती ठेवायचं, हे बोट माळेला अजिबात स्पर्श करायचं नाही आणि हे खालचं बोट पण, ही करंगळी हे पण माळेला स्पर्श करायचं नाही. ही दोन बोटं अजिबात माळेला स्पर्श करून द्यायचं नाही. आणि ही अशी पकडायची माळ, म्हणजे अशी ठे अशी टाकायची, अशी ठेवायची थोडक्यात अशी. आणि ह्या बोटाने आपल्याला माळेचे मणी आपल्याकडे ओढायचे असे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा. हे बोट पण माळेला स्पर्श नाही करून द्यायचं आणि हे पण. आणि माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही ह्याची काळजी घ्यायची. माळ जमिनीवरती टेकणार नाही ह्याची काळजी घ्यायची. माळ अशी नाकासमोर अशी धरायची आणि असा जप करायचा, अशी खाली पण नाही किंवा असं आपण टेकून वगैरे असं नाही. काय प्रॉब्लेम जर असेल तर आपण खुर्चीवर असं बसून करू शकतो जप, पण शक्यतो जपमाळ करताना देवापुढे आपण आसन घ्यायचं आहे बसायला आणि आसनावरती बसूनच आपल्याला जपमाळ करायची. दुसरा एक नियम, जपमाळ करताना मेरुमणी मेरुमणी जो आहे तो येताच माल माळ आहे ना, माळ उलटवायची, म्हणजे अशी फिरवायची माळ, अशी कंटिन्यू माळ हे नाही करायची. आता माझ्याकडे आहे पण आम्हाला सुतक असल्यामुळे मी तिला स्पर्श नाही करू शकणार, त्यामुळे नाही तर मी तुम्हाला आत्ता दाखवली असती. कोणत्याही परिस्थितीत जपमाळ जपमाळेतील मेरुमणी ओलांडायचा नाही. चुकून जर मेरुमणी ओलांडला गेला चुकून तर सहा वेळा प्राणायाम करायचे. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय जपाचा जप करावा. एका व्यक्तीने एकच जपमाळ वापरायची. घरात दुसरे लोक असतील तरी त्यांना त्यांची त्यांची स्वतःची जपमाळ ठेवायची. आपली माळ कोणालाच वापरून द्यायची नाही. प्रत्येकाची माळ ही वेगवेगळीच असावी. जप झाल्यावर माळेला वंदन करायचं आणि माळ ही चांगल्या एखाद्या व्यवस्थित डब्यामध्ये किंवा डब्बीमध्ये व्यवस्थित ठेवायची किंवा एखादा चांगला पाऊच असेल तर पाऊचमध्ये ठेवायची. माळ अशी कशी पण ठेवायची नाही, खूप पवित्र आहे.
आपण वापरलेली माळ एखाद्याला भेटवस्तू म्हणून पण द्यायची नाही. म्हणजे आपण म्हणू शकतो की नाही का की तो मला कुठे मिळाली नाही तर माझी माळ घेऊन जा, असं पण नाही करायचं. माळेचा जप करताना तोंड आपलं पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. जप करताना नेहमी आसनावर बसूनच जप करावा. या सर्व केलेल्या नियमांमुळे केलेला आपला जप हा सफल होतो. जरी तुम्हाला महाराजांची नित्यसेवा जरी करता येत नसेल तर तुम्ही फक्त जपमाळसुद्धा करू शकता. अकरा वेळा करा, नसेल जमत एक वेळा तरी करा, पण नक्की करा मैत्रिणींनो, खूप छान अनुभव येतो. आणि एकदा तुम्ही करायला लागल्यावर कधी असं आपल्याला चुकल्यासारखं वाटतं दुसऱ्या दिवशी, म्हणजे समजा आज जर आपण सुरुवात केली की दुसऱ्या दिवशी आपल्याला लगेच असं चुकल्यासारखं वाटतं, काहीतरी राहिलंय, मग आपण ते करू लागतो. खूप छान वाटतं, खूप छान अनुभव येतो. नक्की करून बघा. मी पण नवीनच आहे, मी एकदाच पारायण केलं महाराजांचं आणि आता फक्त नित्यसेवा करते. माझी इच्छा झाली पूर्ण आणि अजून आहे ती क स्वामी महाराज लवकरच पूर्ण करतील, मला अपेक्षा आहे, अशी आशा पण आहे. मी माझी सेवा चालूच आहे रोजची आणि संध्याकाळी मी गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय हा रोज पठण करते. काही प्रॉब्लेम्स आले तर त्या दिव त्यावेळेस मी करत नाही, म्हणजे आपले मासिक धर्म वगैरे ते पाच सहा दिवस जाऊन द्यायचे आणि नंतर मग परत आपलं रुटीन जे आहे ते आहे. सकाळी नित्यसेवा आणि संध्याकाळी गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय. खूप छान अनुभव येतो, सगळ्यांनी करून बघा. आणि हे जप माळेचे नियम जे मी आत्ता सांगितलं, काय चुकलं असेल तर मला क्षमा करा. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.